मातृभूमी मंडळ व मित्र परिवार यांच्या वतीने श्रीमद दशावतार कथा सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 2 ते 9 जानेवारी 2016 पर्यंत हा कथा सप्ताह चालणार आहे.
मुझ में राम तुझ में राम, मुझ में राम तुझ में राम.
मातृभूमी मंडळाच्या वतीने दशावतार कथा सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये जनार्दनजी महाराज यांच्या अमृतवाणीतून उपस्थित भाविकांना कथा श्रवणाचा लाभ होणार आहे. दिनांक 2 ते 9 जानेवारी पर्यंत दररोज दुपारी 3 ते 7 वाजता हा कथा सप्ताह चालणार आहे आणि शनिवार दिनांक 9 जानेवारी रोजी सकाळी 11 ते 2 पर्यंत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी भाविकांनी या कथा सप्तेचा लाभ जास्तीत जास्त संख्येने घ्यावा असे आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आले आहे.
कोणी प्रजापिता म्हणतोय, कोणी ब्रह्मा म्हणतोय, कोणी स्वामीनारायण म्हणतोय, कोणी निष्कलंकी नारायण म्हणतोय, कोणी लक्ष्मीनारायण म्हणतोय, कोणी परमात्मा पांडुरंग म्हणतोय, कोणी राम, कोणी कृष्ण म्हणतोय, परंतु आहे परमेश्वराची ही सगळी एक रूप.